तर हे सध्या म्हणजे शंकरपटानिमित्त या ठिकाणी पशु प्रदर्शनीचं आयोजन केला. अरे बैलात का काय वय राजो, सुधरलात ना, माणसापेक्षा तर बैल सुधरायला द्यायचे. तर वरुड तालुक्यातली जोडी आहे. तर माझ्यासोबत या बैल जोडीचे असणारे मालक डॉक्टर ढोक सर आहेत. सर ना, गाडी घेतली आता 15 दिवस झाले. कोण पुसतो? संध्याकाळी पुसतो. पेट्रोल टाकल्याशिवाय चालत नाही. पण हा जिता जीव तुम्ही वापरता, वागवता, त्याचा आनंद कसा आहे? राजू, बैल जोडाच तर राहिलात आपल्याजवळ.
ज्याच्या शेतात बैलाचं खूर, त्याला त्याच्या शेतात कशाचीच कमी नाही. आणि हा जो जिवंत जीव आहे, हा पाळण्याची एक आनंद हा वेगळाच आहे. गाडी घोडी यांच्यापेक्षाही हा एक आनंद वेगळा आहे. आणि या बैलांची खासियत म्हणजे हे विदर्भाची शान गवळाऊ जातीचे बैल आहे, जे आपल्या विदर्भाची मूळ जात आहे गवळाऊ. तर त्या संदर्भातलं जतन म्हणून आम्ही हे गवळाऊ गाई, आपलं गवळाऊ बैल जोडी आम्ही ही तयार केलेली आहे.
नंदाई डेअरी फार्म नांदगावचे असणारे अक्षय दादा भळ आहेत. याच्या गाईनं या ठिकाणी म्हणजे गाईनं याचं नाव केलं, माणसानं तर गाईचं नाव केलं नाही, पण गाईनं माणसाचं नाव केलं आहे. सर्वोत्कृष्ट दुधाळ गाय. अरे राजो, ओरिजिनल दूधच तर भेटत नाही, गावरान गाईचं कमी झालं, मग आता जिकडे तिकडे जर्सी. तर या गाईनं पहिलं बक्षीस घेतलं. मला एक सांगा अक्षय दादा, काय राजे हो, मला असं वाटलं तुम्ही एखादी कुस्ती गिस्ती जिंकसाल आणि तुम्हालाच पहिलं बक्षीस भेटेल, पण गाईच्या माता आज तुमचा सन्मान होऊन राहिला. कोणते शब्द आहेत तुमच्याजवळ?
आपल्याला एक शेतीला जोडधंदा म्हणून आपण गाईचा व्यवसाय करत आहोत आणि इथूनच आपण गाईपासून आपण समोर जात आहोत. गाईनेच आपल्याला थोडंसं इथपर्यंत आणलेलं तर आपण इथपर्यंत आलो नसतो.
बरं, किती दूध देते बाबा? तिचा सर तर एकदम जबरदस्त दिसणार मला.
आता 30 प्लस आहे ती.
म्हणजे एका टाइम दोन टाइमचं?
दोन टाइम, हो, दुपार दिवसाला 30 प्लस आहे.
बरं, हिचा खर्च किती घेत तुम्हाला एका दिवसाचा अंदाजे?
आपण आपल्या घरच्या लेकरासारखा वागवतो ना, खर्च आपण मेंटेन नाही, हे नाही पाहत.
बरं, तुमच्याजवळ किती जनावर आहेत एकूण?
एकूण 25 जनावर आहेत.
हे जे एक तुम्ही म्हणजे हॉलिस्ट्रेन फिजियन जातीच्या दोन गायी आहेत, विदेशी पद्धतीच्या गायी आहेत. या पशु प्रदर्शनीत तिसरं बक्षीस घेतलं आणि या गायीची मालकीण आमची दीदी आहे वेदिका. वेदिका, कसं आहे बाई, एक विचारतो, आजकाल कसं आहे, प्रत्येकाला साफसुथरं अंगात चांगले कपडे घाला वाटतात. गाई वागवले तर अंगाला शेणान भरत असेल ना, कसा काय आनंद येते वागवायचा?
मला धुळीची ॲलर्जी पण आहे, तरी मी वागवते, कारण मला प्राणी जनावर असे आवडतात म्हणून मला आवड आहे, म्हणून मी त्यांना पाळते. माझे पप्पा मला जे आवडते ते मला माझ्यासमोर हाजीर करतात.
बरं दीदी, मला एक सांग, आता गाई एखाद्या वक्ती अंगावर मारा गिरायला येत असतील ना बापा, आता अंगावर येत का काहीच मारायला?
नाही.
काऊन नाही येत?
कारण मी त्यांना पाळते, प्रेम करते त्यांच्यावर म्हणून. त्यांना जर भूक लागली असेल तर आणून देते खायला.
हे आहे वेदिका राजुरा बाजार. जुन्या काळात लहानपणी ऐकत जाऊ आम्ही की राजुऱ्याची मिरची बाजार भल्ला प्रसिद्ध होता, पण यानंतर राजुरा बाजार आमच्या वेदिकाच्या गाईमुळे नक्कीच प्रसिद्ध होणार आहे. ज्या ज्या गायीनं या ठिकाणी बक्षीस मिळवलं त्याला एक झेनेक्स नावाच्या कंपनीच्या ऐकून काही असं औषध देण्यात आलं की बा गाईचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. समजा ज्या गाई म्हणजे गाभण असतात त्याचं डिलिव्हरी नॉर्मल झाली पाहिजे. म्हणजे तसे जनावरांची नॉर्मलच होते, माणसाचं 75% सिझरवर काम आला आहे, तर ते अजून कसं चांगलं होईल त्यासाठी झेनेक्स कंपनीच्या माध्यमातून काही औषधं या ठिकाणी देण्यात चालू आहेत. तर सध्या म्हणजे घोडगाव कविट्याचे सुप्रसिद्ध दुग्ध उत्पादक असणारे एकनाथराव तनपुरे याची कालवड आणि वळू, वळू आहे का काय हो बापा, त्याचा आकार जर पाहिलात माझी दगदग करून राहिला. पहा किती जबरदस्त आहे. जवळपास 15 ते 18 लाख रुपये किमतीचा असणारा वळू आजच्या प्रदर्शनीत त्यानं म्हणजे संगोपनात पहिला क्रमांक मिळवला आहे. <clears throat> जबरदस्त असणारा वळू प्रसिद्ध आहे. म्हणजे तुम्ही इकडच्या बाजू लोक जर पाहत असाल ना, तर भरपूर प्रमाणात लोक त्या वळूला पाहण्यासाठी एकत्र जमा झाले आहेत. तसा हा वळू एक तर कसा जुन्या काळात ढोरेचं खांड राय, त्यात एक वळू राय, भल्ली मजा राय त्याची. पण आजकाल ज्याले त्याले पाहिजे म्हणते विदेशी जर्सी, तर त्याच्यामुळे या वळूले भल्ल डिमांड आला आहे. तर तुम्ही हे पाहत असाल आणि त्याचे मालकही माझ्यासोबत आहेत, एकनाथराव भाऊ. एकनाथराव भाऊ, तुमचा मी डेअरी फार्मचा व्हिजिट दिलीच आहे. तर या ढोरेच्यामुळे एकनाथ भाऊचा सन्मान होऊन राहिला. एक या पशुपालक म्हणून कोणता आनंद होऊन राहिला तुम्हाला?
मला खूप आनंद होता या जनावरांच्या मला सर्वांसोबत भेटी होता. मला या जनावरांमुळं कोणी पण ओळखतो. या या सांडामुळं माझी चांगली कालोडी तयार झाल्या माझ्या घरी. माझ्या एरियात पण चांगल्या कारोळी तयार झालेल्या आहेत. या या सांडाचं असं वैशिष्ट्य आहे की याची पहिल लाडू कारोळ 18 लिटरवर उतरलेली आहे.
अरे बापरे.
पण चांगल्या चांगल्या कारोळी उतरल्या आहेत. तरी सर्वांना माझं हेच म्हणणं आहे की सर्वांनी याच्यावर लक्ष द्यावं. सर्व शेतकरी म्हणतात गाई पुरत नाही, पुरत नाही, पण का पुरत नाही याच्यावर आपलं लक्ष नाही आहे. त्याला कारण एकच आहे की आपली गाय 4 ते 6 लिटर दूध देते, तिचं संगोपनाला आपल्याला परवडत नाही. आज 30 रुपये किलो ढेप आहे, आज 30 रुपये किलो दूध आहे. ते 6 किलो दूध देत असेल गाय तर ते ढेप लाव तिला का त्यांना घर खर्च चालवा. म्हणून म्हणतो की आपण संकरित गाईवर चांगल्या ह्या वळूसारखे जर लावले आपण तर आपल्या गाई कदाचित 18 लिटरची गाय झाली तर सरासरी माणसाला 500 रुपये रोज सरासरी उरल खर्च होता जाता. अशा जर आपल्या कास्तकारापाशी दोन जरी गायी असल्या तर आपला कास्तकार चांगला सदन राहू शकतो.